सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक व शेअर करा धन्यवाद गेल्या चार दिवसापासून पाटण तालुक्यातील चाफळ परिसरात वीज वितरण कंपनीच्या सावळ्या गोंधळामुळे सतत वीज गायब होण्याच्या प्रकारात वाढ सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे ग्रामस्थ हैरान चाफळ वीज वितरण कंपनीचे अधिकारी यांना विचारणा केली असता चरेगाव येथे बिघाड निर्माण झाल्याचे तसेच झाडे तोडण्याचे काम चालू असल्याचे अशी थातूरमातूर कारणे सांगून जबाबदारी टाकली जात असल्याने ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त कराड तालुक्यातील तासोडे येथील एम आय डी सी लगतच्या ओढ्यांना एम आय डी सीतील कंपन्यांनी केमिकल मिश्रित पाणी सोडले आहे या पाण्यामुळे ओढ्याच्या परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून ओढ्यातील हजारो माशांसह जलचर मृत्युमुखी पडले आहेत हा ओढा पुढे जाऊन कृष्णा नदीला जाऊन मिळतो त्यामुळे कृष्णा नदीवरच अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्याचे जॅकवेल आहेत त्यामुळे नदीकाठच्या गावातील व ओढ्याकाठच्या लोकांना आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे मनमानी करणाऱ्या कंपन्यांना प्रदूषण मंडळ पाठीशी घालत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे राज्य विधानसभा निवडणूक बुधवार दिनांक वीस रोजी होत असून कर्मचाऱ्यांना निवडणूक प्रशिक्षण दिले निवडणुकीसाठी नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांना चक्रिका ॲप डाउनलोड करणे बंधनकारक केल्याची माहिती कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ निवडणूक निर्णायक अधिकारी अतुल मेहत्रे यांनी दिली कराड उत्तर भागातील बेलवडीसह परिसरात शेतकरी वर्गाची कांदे बियाणे लागवडीची लगबग सुरू झाली आहे कराड दक्षिणमधील शेतकरी जास्तीत जास्त क्षेत्र कांदे बियाणे लागवडीखाली आणण्याच्या तयारीत आहेत गेल्या काही वर्षापासून कांदे बियाणाला हवा तसा भाव मिळाला नाही त्यामुळे काही अल्प प्रमाणात शेतकरी वर्गाने कांदे बियाणे लागवडीकडे पाठ फिरवली आहे हे पीक कमी कालावधीत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक फायदा देणारे पीक आहे कराड उत्तर सध्या शेतकऱ्यांची कांदे बियाणे लागवडीसाठी दांदल सुरू असून शिवार गजबजून जात आहेत मागील दोन दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे थंड हवेचे ठिकाण असलेल्या महाबळेश्वरचा पारा पुन्हा एकदा खालवला आहे हवामान विभागाने रविवारी महाबळेश्वरचे कमाल तापमान चोवीस पॉईंट पाच तर किमान तापमान पंधरा पॉईंट नऊ अंश सेल्से नोंदवले आहे से सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे मतदान अवघ्या दोन दिवसावर असताना स्थानिक गुन्हे शाखेने धडाकेबाज कारवाई केली आहे तांबे तालुका कराड येथील एका संशयिताकडून पिस्तूल जप्त करण्यात आली आहे तांबवेतील कोयना नदीवरील पुलाजवळ ही कारवाई करण्यात आली आहे सौरभ मधुकर कांबळे राहणार साजूर तालुका कराड असे संशयित आरोपीचे नाव आहे शालेय महाविद्यालयीन जीवनात विद्यार्थिनींना छेडछाडीपासून चेड़ संरक्षण देण्यासाठी निर्भया पथकाची दमदार कामगिरी सुरू आहे कोल्हापूर परिक्षेत्रात कोल्हापूरसह सांगली सातारा सोलापूर ग्रामीण व पुणे ग्रामीण विभागाचा समावेश आहे सातारा जिल्हा निर्भया पथकाने दोन वर्षात परिक्षेत्रातील सर्वाधिक बावीस हजार नऊशे तेहतीस जणांचे सुमुपदेशन केले तर सत्तावन्न रोड रोमिओवर गुन्हे दाखल केले आहेत फरांदवाडी तालुका फलटण येथील मयुरेश्वर मंगल कार्यालयात लग्नाच्या वेळी वधू पक्षाच्या खोलीतून सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच वाजता वधूच्या पाच तोळ्यांचे मनी मंगळसूत्र आणि इतर दागिने वरख रक्कम असलेली पर्स असा सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केल्याची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात सौ विमान संपंत करणे राहणार आंधरूळ तालुका फलटण शहर पोलीस ठाण्यात दिली आहे वाखरी शिरडोन बायपास मार्गावर मध्ये कालव्यात भरदव चारचाकी मोटार पलटी होऊन पवारवाडी तालुका फलटण येथील चार जणांचा जागीच मृत्यू झाला तर या अपघातामध्ये चार जण गंभीर जखमी झाले आहेत हे सर्व जण तुळजापूरला देवदर्शनासाठी निघाले होते आचारसंहितेचा भंग केल्यास कडक कारवाई सातारा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र दुडी यांनी दिली माहिती आचारसंहिते दोन दो, ताब्यात ठेवू शकतात पण बाकी कुठला होऊ शकेल सकाळी सात वाजता पासून वोटिंग चालू आहे उद्या सर्व टीम्सिंग साठी जे आहे ते त्या त्या पोलिंग स्टेशनला पोहोचणार आहेत तीन हजार एकशे पासष्ट एवढे आपले पोलिंग स्टेशन आहेत सर्वात प्रथम माहिती देऊ शकतो पोलिंग स्टेशन बद्दल पोलिंग स्टेशन बद्दल यावेळी लोक जे आपले वोटर्स आहे त्याची काळजी घेण्यासाठी त्यासाठी जे ओव्हरऑल मोटर एक्सपिरियन्स आहे ते चांगला तयार करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पाहून उच्चलेले आहे जसं काही ठिकाणी स्पेशली शहरी भागामध्ये असं असतो की ज्या ठिकाणी जास्त वोटर आहे त्या ठिकाणी काही लाईन लागतात आणि म्हणून वोटर्सला थोडीशी गैरसोय होते यावेळी आमच्या नियोजन या पद्धतीने आहे की ज्या ठिकाणी लाईन लागेल किंवा ज्या ठिकाणी हजारची पेक्षा जास्त वोटर आहे त्या ठिकाणी आम्ही टोकन लोकांना देणार आहोत जेणेकरून लोकांना लाईन मध्ये उभे राहण्याची आवश्यकता नाही ते त्याचा टोकन नंबर देऊ शकता आणि मग जेव्हा जवळची जे खोली आहे त्याच्यामध्ये जाऊन बसू शकतात आणि त्याचं नाव पुकारलं जाईल आणि त्याच्यानंतर ते वोट करू शकतात चान्स त्याने नाव पकडला आणि त्याने एका वेळेला आला नाही आणि ते नंतर आले तरी सुद्धा त्याने प्रायोरिटीवर वोटिंग करण्याची संधी दिली जाईल उद्देश असा आहे की लोकांना जास्त लाईन मध्ये उभे राहण्याची आवश्यकता बसली पडली नाही पाहिजे याशिवाय प्रत्येक ठिकाणी लाईनचे जवळच म्हणजे पुरच्याची सुद्धा सोय व्यवस्था करून देणार की ज्या लोकांनी खोलीमध्ये जाऊन बसायचे नाही आहे ते लाईनच्या जवळच सुद्धा खुर्च्यावर बसू शकतो तसे आम्ही नियोजन करून देत आहोत पाण्याची व्यवस्था हेल्थ किट इतर जे गोष्टी आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत यावेळी याशिवाय जे ओल्ड व्होटर आहेत ज्याची वय जास्त आहे किंवा दिव्यांग व्होटर आहेत त्यासाठी सुद्धा आम्ही विशेष एन सी सी कॅडेट्सी कॅडेट्स प्रत्येक ठिकाणी करण्यासाठी सर्व जी यंत्रणा आहे ते त्यांना मदत करतील व्हेलची जर गरज आहे त्यांना सुद्धा उपलब्ध करून दिली जाईल जे लोक स्वतः येऊ शकत नाही त्यासाठी आम्ही शासकीय यंत्रणाद्वारे गाड्या उपलब्ध करून दिलेली जे लोक स्वतः चालून घेऊ शकत नाही त्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे शेवटी आमचा उद्देश आहे की लोकांना एकदम चांगल्या पद्धतीने खूप इझिली वोटिंग करता आलं पाहिजे कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे या पद्धतीने आम्ही पाहू आहे मला आम्ही कंटिन्युअसली जे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते वेबकास्टिंग द्वारे म्हणून पाहत येणार आहोत ज्या ठिकाणी आम्हाला इकडे असा प्रकार काय दिसला आहे की काही ठिकाणी लाईन मोठी लागलेली आहे तर तिथे रिझल्ट मध्ये जे आमची पोलिंग मनुष्यबल आहे त्यांना पाठवून आणि तिथे सुलभ पद्धतीने फास्ट गतीने वोटिंग करण्याचं आमच्या पद्धतीन येणार आहे सर्व जे आमची पोलीस बंदोबस्त आहे त्यांनाही हा सूचना खूप चांगल्या पद्धतीने आणि त्यांना ट्रेनिंग सुद्धा देण्यात आलेली आहे की एक वेळी आतमध्ये चार लोक असले पाहिजे जेणेकरून जे वोटिंग आहे ते फास्ट येतील काही मी लोकांना संभ्रम असतो की एक वेळी एकच माणसाला आपण आतला पाठवू शकतो तसं काही नाही आहे आपण एक वेळी पोलिंग स्टेशनमध्ये कमीत कमी चार लाख चार लोक पाठवू शकतो जेणेकरून जे एकूण वेळ लागतो वोटिंग करण्यासाठी ते जास्त लागणार नाही तर अशा पद्धतीने एकूण नियोजन आहे उन्हाळ्याला जास्त नाही आहे म्हणून उनची जास्त लोकांना प्रॉब्लेम होणार नाही यावेळी पण तरी सुद्धा पाण्याची आणि इतर व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे तर आमच्या प्रथम सर्व लोकांना हाच एक संदेश राहते आणि याच्याशिवाय आम्ही यावेळी असे दहा टक्के मिनिमम ज्या ठिकाणी मोठी मोठ्या लोकसभा घेतला तसे पोलिंग स्टेशन पण आयडेंटिफाई केलेले आहे आणि त्याची संख्या शंभरच्या पेक्षा जास्त आहे आणि त्या ठिकाणी आम्ही मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून डॉलो करत आहोत वेगवेगळी थीम्स बांबूची थीम असेल कोयना हॉटेलची थीम असेल गड केली असेल वेगवेगळी ज्या ठिकाणी वॉटिंग कमी असते त्याच्यामध्ये एक इच्छा असली पाहिजे की आम्ही जाऊन पाहू की आमच्या पोलिंग स्टेशन कशा पद्धतीने शासनाने तयार केला शासनाने तयार केला तर तेही उपक्रम आम्ही हातात घेतले याच्याशिवाय आमची महिला बचत प्रकारचे जे टीम्स आहेत जवळपास दोन हजार टीम गठीत केलेली आहेत कंटिन्युअसली प्रत्येक कुटुंबाला जाऊन प्रत्येक पन्नास मागे तीन प्रत्येक कुटुंबाला जाऊन भेट देतील त्यांना सांगतील की तुम्ही जाऊन करा आणि त्याच पद्धतीने वीस तारीखला सुद्धा सकाळी सात वाजता दुपारी एक वाजता आणि संध्याकाळी चार वाजता तीन वेळा ते कुटुंबाला भेट करतील ते सगळ्यांना सांगतील की तुम्ही जाऊन वोट करा सगळं कुटुंबाला प्रोत्साहन देणे उत्साहन देणे आमचा उद्देश आहे की लोकांना बाहेर येऊन वोट केला पाहिजे की लोकांनी आमची अपील आहे की आपल्याला चांगली गव्हर्नन्स पाहिजे असेल तर तुमच्या मताचा जे तुम मता हात आहे ते तुम्हाला राबवलं पाहिजे तुम्हाला जो ते कॅन्डिडेट वाटतोय त्यांना तुमच्या मताचा मत देऊन निवडणुकीसाठी तुम्हाला प्रयत्न केला पाहिजे सर्वांची जबाबदारी आहे प्रशासन त्याच्या स्तरावर जे काही गोष्टी आवश्यक आहेत मतदान सुलित करून घेण्यासाठी ते सर्व पोहोचलेत आहे पार्किंगची व्यवस्था सुद्धा प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ज्या ठिकाणी आपल्याकडे जागा नाही आहे त्या ठिकाणी जवळ एकदम जवळ तिथे असू शकतो तिथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे ते सॅनिटीज पण लावण्यात आलेले आहे तुम्ही एकदा जवळ आले तुम्हाला कधी पार्किंगची व्यवस्था नाही तर यामध्ये सर्व काळजी आपण घेतलेली आहे लोकांनी बाहेर घ्यावा सात वाजतापासून वोटिंग चालवली संध्याकाळी सहा वाजतापर्यंत वोटिंग चालू वीस तारीखला आणि वोटिंग करावं याशिवाय पैशेचा वाटप होऊ नये त्यासाठी आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर काही दिवसापासूनच काळजी घेतलेली आहे याच्यामुळे यावेळी आतापर्यंत सर्वात जास्त सीझन सतरामध्ये झालेले आहे तेरा कोटीची जास हो पेक्षा जास्त सीझर आपण वेगवेगळे निधी किंवा ड्रग्स किंवा निकट किंवा चुलकी वगैरे अशा प्रकारची गोष्टी आपण द्वारे एस एस टी द्वारे एफ एस टी द्वारे पकडलेले आहे हाचे नंबर मागच्या विधानसभा मध्ये एक कोटीची पेक्षाही कमी होता आणि त्याच्यापेक्षा आपण जवळपास जवळपास तेरा पट तेरा पटीने आतापर्यंत सीझल्स केलेले आहे आता शेवटचे जे अठ्ठेचाळीस तास आहेत त्यामध्ये आणखी काळजी आम्ही घेत आहोत काही ठराविक गाव आम्ही आयडेंटिफाय केलेले जिथे मला वाटते की पैसा वाटप होण्याची जा शक्यता असू शकते त्याची संख्या पन्नास चे ते जवळ आहे तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गाव कुठली गाडी येणारी जाणारी त्याचा वॉच ठेवली जाणार आहे त्यांना त्याची तपासणी केली जाणार आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या निर्धीचं वाटप होऊ नये इलेक्शनच्या दिवशी सुद्धा जे पोलिंग स्टेशन्स आहेत सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन आहे त्याची आमची इंटरन्वारे किंवा जे फास्ट एक्सपिरियन्स आहे तिथे किती इलेक्शन जातात तेही आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे आणि ते त्या ठिकाणी वापर करणार आहोत शेवटचे तीन त्या तासामध्ये पैशाचा वाटप होतो पोलिस स्टेशनच्या जवळ तसा होऊ नये त्या ड्रोन त्या व्हिडिओमध्ये मध्ये कोणी दिसला अशा प्रकारचे चुकीची कार्यवाही करताना तर त्याच्यावर कायदा खाली कडक कारवाई केली जाईल तर असा ही कारवाई करू नये आम्ही आमच्या स्तरावर अशा पाहून पाहुल आहे असेल किंवा बुट महार असेल ते सगळं द्वारे केले जात आहे ते चांगली गोष्टी आहे पण पैसे चे आपण वाटप होऊ नये त्याच्यासाठी प्रशासनाद्वारे घेतली जात आहे सर्व जे व्होटर्स आहेत त्यांनाही आमची अपील नाही कोणाचेही पैसे घेऊन वोट नाही केला पाहिजे ते सुद्धा एक प्रकारच्या भ्रष्टाचाराने पैसे देणारा पैसे घेणारा दोघेच गोष्टी असतात लोकसंख्ये त्याच्यावर एक प्रश्न निर्माण करतो त्यांना त्यांना अपमानित करतो जर आपण अशा प्रकारची गोष्ट केली तर हे गोष्टी सुद्धा होऊ नये मात्र प्रशासनाची जबाबदारी जबाबदारी आहे की पण घेऊ नका आणि कोणाला तुम्हाला माहिती मिळत असेल तर प्रशासनापर्यंत माहिती पोहोचावा जेणेकरून आम्ही त्याच्यावर योग्यची कारवाई सुद्धा करू शकतो आमची जे सर्व टीम्स आहेत त्याची ट्रेनिंग संपलेली आहे मशीनची कमिशनिंग झालेली आहे दोन

त्याचा प्रचार चालू ठेवला तर त्याच्यावर आम्ही गुन्हे पण दाखल केले काही विधानं तसे आहे काही ग्रामपंचायत किंवा सरपंच किंवा जर कोणी असू दे जर मोलिकड ऑफ कंडक्ट चा उल्लंघन केला तर त्याच्यामध्ये आम्ही कारवाई केली आहे कुठे आम्हाला जर पैसे वाटप करताना सुद्धा सापडले तर त्याच्यावर गुन्हा दाखल केलेले आहे त्याचे पैसे केलेले आहे आणि हा जे कारवाई येणारे शेवटचे अठ्ठेचाळीस तास आहे त्याच्यामध्ये आणखी जास्त केली जाणार त्याने कोणीही अशा प्रकारची कारवाई करू नये चुकीच्या पाऊस सुधारे हे जिल्हाधिकारी म्हणून मी सर्वांना आवाहन करतो आणि शेवटी आमचं सर्वात मोठं आव्हान सगळं लोकांना हाच येईल की खूप मेहनतीने जवळपास तीस हजार यंत्रणा आय इलेक्शन पार पडण्यासाठी मागचे बरेच महिन्यापासून कष्ट घेत आहेत खूप छोटे छोटे गोष्टी असतात त्याचा खूप बारीकीने लक्ष घेतला जातो आणि मग हा इलेक्शनची तयारी पूर्ण होते म्हणजे वोटर यादी तयार करण्यापासून एफ पी कार्ड घरापर्यंत पोहोचून देणे त्याच्यानंतर मशीन तयार करणे साहित्य तयार करणे मनुष्यबळाला ट्रेनिंग देणे हे सर्व गोष्टीमध्ये यंत्रणाची खूप मेहनत लागते लोकशाहीला जीवन ठेवण्यासाठी पुढे घेऊन जाण्यासाठी खूप मेहनत लागते तर सर्व लोकांची जबाबदारी आहे की आता त्याचे जीवनची जे एक तास आहे ते त्यांनी काढलं पाहिजे आणि वीस तारीखला जे बुधवारी आहे पुढे माझी कुठली सुट्टी पण नाही आहे तर लोकांनी जाऊन वोट करावा आणि आजपर्यंत मला वाटते कधी सगळ्यामध्ये पंच्याहत्तर टक्के वोटिंग झालेला नाही तर पहिल्यांदा पंच्याहत्तर टक्केची पेक्षा जास्त आपल्या शहरामध्ये झाला पाहिजे तसे आम्ही जिल्हाधिकारी म्हणून सर्व स्वतःच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो